नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला आपण मोदक करतो त्याच दिवशी आपण नंतर निविग्र्या किंवा सिद्ध लाडू असं म्हणतो, असं निविग्र्या सिद्ध लाडू मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर त्या आता कशा केल्या, उकडीत मी काय काय घातलं, उकड कशी काढली हे तुम्ही बघा. आणि हा प्रकार अतिशय छान लागतो, चविष्ट असा हा प्रकार लागतो, तिखट मीठ घातलेलं असल्यामुळे अतिशय छान लागतो. तो तुम्ही नक्की करून बघा आणि त्याचं आम्ही कसा करायचा तो तुम्हाला दाखवते. आपल्या किचनमध्ये मी तुम्हाला उकड काढून दाखवणार आहे, जी उकड आपण मोदकालाही वापरतो आणि त्याच्यापासून आपण निविग्र्या किंवा सिद्ध लाडू असं करतो, म्हणजे तिखट मिठाचा एक पदार्थ करतो. अशी मी तुम्हाला उकड काढून दाखवणार आहे. ह्याच्याचपासून आपण मोदक करतो आणि नंतर त्याच्यात तिखट मीठ घालून आपण त्याच्या निविग्र्या करतो. तर अशा मी तुम्हाला निविग्र्या करण्यासाठी आणि मोदकासाठी उकड दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य आहे, एवढं भांडं भरून मी हे पीठ घेतलं आहे, हे भांडंभर पाणी घेतलं आहे, जेवढ्याच तेवढं पाणी, नंतर चवीनुसार मीठ आणि थोडं तूप घालणार आहे, साजूक तूप एक चमचाभर घालणार आहे. एवढंच याचं साहित्य आहे. आता आधी आपण पहिल्यांदा पाणी उकळत ठेवूया. आता हे पाणी गरम होतंय, त्याच्यात मी चवीनुसार मीठ घातलंय, थोडंसं तूप घालणार आहे. तुपामुळे मोदकांना किंवा या सिद्ध लाडूला सुद्धा चकाकी छान येते, म्हणून हे तूप घालणार आहे चमचाभर. पाणी उकळलंय, आपण याच्यात पीठ घालणार आहोत. मोजून पीठ घेतलं की काही प्रश्न येत नाही. आणि हे रेशनचे जुने ता रेशनचे तांदूळ आहेत आणि धुतलेले तांदूळ आहेत. हे आता फक्त ढवळायचं आणि असंच गरम गॅसवर ठेवायचं की तेवढी वाफ येते तेवढी आपल्याला पुरते. हे बघा, आता ह्याला मी फक्त एक वाफ येऊ देणार आहे की आपली उकड तयार. हे बघा कशी छान वाफ आली ती. तर ही दोन मिनटं आपण ठेवणार आहोत आणि नंतर मी मळून घेणार आहे. उकड आपण गरम गरम असतानाच मळून घ्यायची.
आधी साधे सा साधारण गोळे करून ठेवायचे, मग परत चांगली मळायची. की उकड मळून घेते. हे बघा, छान आली उकड. उकड चांगली येणं हे अगदी महत्त्वाचं काम असतं, मग पुढे मोदक चांगले होतात. निविगऱ्या किंवा त्याला सिद्ध लाडू म्हणतात किंवा गाठोडं म्हणतात, नाही ते दोन तीन प्रकारानं करतात, तशी मी तुम्हाला नावं सांगितली, ती मी तुम्हाला करून दाखवणार आहे उकडीत तिखट मीठ घालून. तर त्याचं हे साहित्य दाखवते तुम्हाला. मिरच्या घेतल्या आहेत, एवढं घालायचं नाही आहे, आपल्याला हवं तेवढं चवीला घालायचं आहे, मी आपलं जास्त केलं आहे. मिरची, कोथिंबीर, त्यामध्ये हिंग घालायचं आहे, जिरं, ह्या उकडीतही मी थोडा हिंग घालून ठेवते, हिंगाचा वास त्याला छान लागतो. या उकडीचे आपण आता सिद्ध लाडू करणार आहोत. हे जिरं घालते आणि मीठ घालणार. मीठ इथे घालते, मग आपण चव बघून घालायचं आणखीन. आता हे मी वाटून घेते. आपल्या किचनमध्ये निविगऱ्या करून दाखवणार आहे. आता उकड काढून ही मी तुम्हाला दाखवलीच आहे, त्यामध्ये ही मळून घेतलेली उकड आहे, त्याचे मोदकही करून दाखवते आणि हे पण मोदकही झालेत करून. आणि आता ह्या उरलेल्या पिठाचे मी छानपैकी निविगऱ्या सिद्ध लाडू असं करणार आहे. मी त्याला वेगवेगळी नावं आपण द्यावी तशी, पण एक हा खाण्यासाठी प्रकार अतिशय छान लागतो, सुंदर कलरही छान येतो आणि लागतं चांगलं हे खायला. असं हे ओली मिरची घातलेली आहे, जिरं घातलं आहे, कोथिंबीर घातली आहे, हिंग घातलं आहे. आपण चव बघायची आणि त्या मानानं त्याच्यात तिखट मीठ घालायचं, खाऊन बघायचं, मीठ हवं तर मीठ घालायचं. कलर बघा किती छान दिसतोय तो. याच उकडीचे वडेसुद्धा होतात, तेही मी एकदा तुम्हाला करून दाखवणार आहे. मीठ हवंय जरा, हे बघा मीठ त्याच्यात हवंय, त्याच्यामुळे मी हे मीठ खाऊन बघितलंय आणि मीठ घातलंय. मीठ तिखट ह्याच्यात व्यवस्थित घालायला लागतं, उकडल्यावर ते कमी लागतं म्हणून. असंच तेल पाणी लावून मळून घ्यायची चांगली उकड, मग त्याच्या आपण निविगऱ्या करायच्या. आता तुम्हाला मी निविगऱ्या करून दाखवते, एक एक प्रकार करून दाखवते तुम्हाला.
बरोबर बसलं ना हे. आता मी तुम्हाला एक एक निविगरीचा प्रकार करून दाखवते. कोणकोण आम्ही हातावरच करतो, पण मळायला हवे अजून. मी हातावरच करतो. त्याची पारी करतो तसंच हे करायचं. हे मोदकापेक्षा हे अति भारी लागतं, भारी. हे असं करायचं असं. हे या ह्याच्यातून दोन्ही बाजूनं वाफ जाऊन चांगलं शिजलं जातं व्यवस्थित. हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार दाखवते तुम्हाला. असं करायचं, नंतर त्याला अशा हे करायचं मोदकासारखंच, आणि हे असंच शिजत ठेवायचं. आणि मग उकडून झालं की याच्यात दही घालायचं छानपैकी आणि खायचं. तिसरा प्रकार दाखवते. ह्याला सिद्ध लाडू म्हणतात. हे करायला लागले की आमच्या बायका हसतात. प्रकारे ह्याला सिद्ध लाडू म्हणतात. खेडेगावातल्या बा बायकांना माहिती असतं, पण तरीसुद्धा कोणाला माहिती नसेल तर त्याने बघावं, किंवा गाठोडं म्हणतात. असा हा सिद्ध लाडू. आता हे सगळं नंतर आपण उकडवायचं आणि खायचं. हे आमच्याकडे हेच जास्त सांग सिद्ध लाडू असे पाण्याचा हपका मारून मस्तपैकी शिजवायचे. त्याला गाठोडं म्हणतात, गाठोडं किंवा सिद्ध लाडू.
हे दह्याशी छान लागतात किंवा असंचही खायला छान लागतं. त्याच्याबरोबर काय हवं असाही काय प्रकार नाही, नुसतंही छान लागतं खायला. कच्ची उकडही तेलात बुडवून आपण जसं पापडाचं डांगर खातो तशी छान लागते. असे हे सिद्ध लाडू किंवा निविग्र्या. आता हे पण आपण उकडवून घेणार आहोत. हे आपण सिद्ध लाडू उकडायला ठेवूया. हे उकडायचे, उकडून झाले की असेच खाल्ले तरी चालतात, जेवतानाच खायला हवं असं नाही. दही, चटणी किंवा असेचही चांगले लागतात खायला. हे मी परत उकडत ठेवते. असे आपल्या निविग्र्या किंवा सिद्ध लाडू खाण्यासाठी तयार आहेत. दाखवते नंतर काढून. आपला निविग्र्या प्रकार खाण्यासाठी तयार आहे. अतिशय छान चवीचा असा लागतो. जनरल सगळ्यांना हा प्रकार आवडतो आणि असं खाणं म्हणून सुद्धा आपल्याला करता येतं. दही घ्यायचं, बरोबर खायचं, म्हणजे संध्याकाळचं खाणं म्हणून सुद्धा चालतो. आणि अतिशय छान असा प्रकार हा सिद्ध लाडू, ह्याला सिद्ध लाडू म्हणतात, गाठोडं सिद्ध लाडू असं म्हणतात. असा हा प्रकार केलेला आहे. हा सुद्धा मी कसा केला तर तुम्ही पूर्णपणे बघा. उकडीत काय काय घातलं आहे, म्हणजे तिखट मीठ कसं घातलं आहे, काय घातलं आहे ते सगळं बघा. आणि हा प्रकार तुम्हाला आवडला तर करून बघा आणि मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.